नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री अविनाशदास सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अविनाश भाऊ केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज चिमणे आणि कारुंड एक्सप्रेस चिक्के हा सुद्धा एक टॉपचा पायरा बा बघायला मिळाला आणि ही गाडी गट क्रमांक दोनमध्ये गटपास झाली आहे. तुफान असं स्पीड आहे या गाडीला. त्याच्यानंतर मित्रांनो, आज पंचमहिंदकेसरी सर्जासुद्धा सकाळीच या मैदानात दाखल झाला होता, परंतु सर्जाचा पायरा मित्रांनो आपण बघायला गेलो तर समजला नव्हता. पण सर्जाचं आजचं नियोजन देखील टॉप आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर याच्यासोबत मित्रांनो पंचमहिंदकेसरी सर्जा गट क्रमांक बारामध्ये पळला. खुल्ला असा गटपास केला आहे. दोन्हीसुद्धा नंदी टॉपमध्ये पळतात आणि गटालासुद्धा तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला. तर गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा.
मित्रांनो, पुन्हा एकदा
धन्यवाद मित्रांनो.
दाखल झाला आहे.